नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा मित्र अविनाश मेमाने मेमानी कृषी दिपिया युट्यूबच्या आपलं स्वागत करतो शेतकरी मित्रांनो पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमानी कृषी या आपल्या युट्यूब आपण मी तुमचा गुलाब गुलचडी शेवंती आष्टर सर्व कट फ्लावर मी तुमचा डीजे असेल टॉप सिक्रेट असेल जेरबेरा असेल कार्नेशन असेल डीजे असेल सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमानी कृषी दिला दाखवतो आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आम्ही कामाला आणि किमानमध्ये उपलब्ध आहे शेतकरी मित्रांनो आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि शेतकरी मित्रांनो अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असलं चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा म्हणजे ज्या ज्या मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील चला तर मग सुरुवात बोर्डेकच्या दहा पुलाच्या गड्डीचा भाव वीस रुपये ते पंचावन्न रुपये बोर्डेकची आज मार्केट मध्ये मार्केटमध्ये विकलेली आहे गुलछडी भाव तीनशे रुपये प्रति किलो आज गुलछडी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो भाग्यश्री व्हाईट शंभर रुपये ते एकशे तीस रुपये प्रति किलो आज भाग्यश्री व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे पौर्णिमा व्हाईट शेवंती शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे पार्सली पालागड्डी पाच रुपये ते सहा रुपये प्रतिगड्डी आज पार्सली पाल्याची पुणे गुलटेकडीमध्ये विक्रलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये दे उपलब्ध आहेत ॲस्टर बाजारभाव शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे कलकत्ता झेंडू ऐंशी रुपये ते एकशे दहा रुपये पिवळा झेंडू पन्नास रुपये ते नव्वद रुपये लाल झेंडू मोठा ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो गुलाबगड्डी बारा फुलांची सोपिया वीस रुपये ते चाळीस रुपये प्रति गड्डी आज सोपेची पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच एकशे साठ रुपये ते दोनशे रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत कापरी बाजारभाव शंभर रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे जर्बेरा तीस रुपये ते चाळीस रुपये प्रतिबंच कार्नेशन दीडशे रुपये ते दोनशे रुपये प्रतिबंच गुलछडी काडी डबलची शंभर रुपये ते एकशे तीस रुपये प्रतिबंच पिंगडीजी पन्नास रुपये ते चाळीस रुपये कामिने बारा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच बोर्डेज गुलाब टुकडा शंभर रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रति किलो आज बोडेस गुलाब टुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे शोभयंत सूर्यफूल एकशे ऐंशी रुपये ते दोनशे वीस रुपये प्रति बंच आज शोभयंत सूर्यफुलाचे मार्केटमध्ये विकलेली आहे सोनचापा भाव पंधरा रुपये ते वीस रुपये दहा फुलाचा पाउच सोनचाप्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो मार्केटमध्ये सध्या जुई उपलब्ध नाही जिप्सो फिला एकशे साठ रुपये ते तीनशे रुपये प्रतिबंच आज मार्केट फिला मार्केटमध्ये विक्र लिली बंडल पंचवीस रुपये ते तीस रुपये प्रतिबंच बिजली बाजारभाव ऐंशी रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज बिजली पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाऊ सेंट वाईट शंभर रुपये ते एकशे तीस रुपये प्रति किलो आज सेंट वाईटची मार्केटमध्ये विकलेली आहे स्टॅटस बंच आठ रुपये ते दहा रुपये प्रति बंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे गुलछडी काडी सिंगलची तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति बंच आज गुलछडी सिंगलची काडी मार्केटमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये दे उपलब्ध आहेत पौर्णिमा येलो शेवंती शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे कलर गुलाब वीज फुलांचा बंच दोनशे रुपये ते दोनशे पन्नास रुपये प्रति बंच आज कलर गुलाब पुणे गोलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे गोल्डन डिझे पंचवीस रुपये ते वीस रुपये प्रति बंच आज गोल्डन डीजे मार्केटमध्ये विकलेली आहे काकडा बाजार भाव पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रति शंभर गॅम पाऊच काकड्याचा मार्केटमध्ये विकलेला आहे धन्यवाद